Ajitpawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील आक्रमक आणि तेजस्वी नेता असं मानलं जातं. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी अनेकदा स्वतःच्या चाणाक्ष राजकीय चालींनी विरोधकांना आणि सहकाऱ्यांना नमवले. मात्र अलीकडच्या काळात त्यांची राजकीय ताकद आणि प्रभाव कमी झाले चर्चा सुरू झाली. त्यातच ajitpawar बारामतीतून आता लढणार नसल्याच्या बातम्या येत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मीडियात येणारे एक्झिट पोल बरंच काही सांगून जात आहे. गेल्या विधानसभेला विजय बापू शिवतारे यांना पाडण्याचा दिलेला इशारा खरा ठरला होता, पण तोच इशारा यंदा खासदार निलेश लंके आणि अमोल कोल्हे यांच्या बाबतीत सपशेल खोटा ठरलेला दिसला. यावरूनच आता अजितदादांची दादागिरी संपत चालली आहे का? ajitpawar विधानसभेला mahayuti तून राष्ट्रवादीत बाहेर पडणार का? त्यांनी अखेर मुख्यमंत्री पदाची मागणी केली आहे का? काय आहे अजितदादांच्या डोक्यात प्लॅन? पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, अजितदादा पवार यांना कोण ओळखत नाही असा एकही माणूस शोधून सापडणार नाही. त्याला कारण देखील तसंच आहे. ajitpawar हे त्यांच्या रोखठोक आणि आक्रमक शैलीमुळे परिचित आहेत. त्यांची प्रशासनावर मजबूत पकड असल्याचं अनेक गोष्टीवरून सिद्ध झालंय. अधिकारी पदाधिकाऱ्यांसह असलेली त्यांची कमांड हे याचं उत्तम उदाहरण. जनहिताची कामं करण्यास कोणी अधिकारी जर नाठाळपणा करत असेल तर त्याला ajitpawar आपल्या दादागिरी स्टाईलनं चांगलाच हिसका दाखवतात. हा त्यांचा निर्भीड आणि रोखठोकपणा अनेकांना पसंत पडतो. म्हणूनच अजितदादा यांच्या स्टाईलमुळेच अनेकांच्या पसंतीस उतरत असतात. गेल्या विधानसभा निवडणुकीत असलेला अजितदादांचा दबदबा आता कमी झालाय का? तर याचे उत्तरही होय असंच म्हणावं लागेल अशी चर्चा आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून अजितदादांसह चाळीस आमदारांनी mahayuti ला म्हणजेच भाजपला साथ दिली. त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष फुटला. निवडणूक आयोगानं अजितदादांचाच पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब देखील केलं. त्यावर आता न्यायालयात शरद पवारांची लढाई सुरू आहे. आता प्रश्न पडतो तो अजितदादांची दादागिरी संपली का याचा. हे पाहण्यापूर्वी आपण लोकसभा निवडणुकीत जे काही घडलं होतं ते थोडक्यात पाहू. लोकसभा निवडणुकीत अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षानं पाच जागा लढल्या, त्यातील केवळ एक जागा निवडून आली. त्यांच्या पत्नी सौ सुनेत्रा पवार यांना बारामतीतून पराभवाला सामोरं जावं लागलं हे सगळ्यांनी पाहिले. तसंच लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्यांनी शिरूर व नगरमध्ये येत डॉक्टर अमोल कोल्हे व निलेश लंके यांना आपल्या दादागिरी स्टाईलनं तुम्ही निवडूनच कसे येता हे पाहतो असा इशारा देखील दिला होता.
याच अजितदादांच्या विधानाची राज्यात तुफान चर्चा झाली. तसंच शिरूर मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे व अहमदनगर मतदारसंघातून निलेश लंके पडतील अशा चर्चा सुरू झाल्या. परंतु अजितदादांच्या रोखठोक इशाऱ्यानंतर देखील कोल्हे, लंके यांनी दणदणीत विजय मिळवला. त्यामुळे अजितदादांची जादू येथे चालली नसल्याचं बोललं जात आहे. आता विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली. अनेक सर्वे समोर येऊ लागलेत. त्यात अजितदादांना लोकसभेप्रमाणे झटका बसेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. असं असलं तरी माध्यमांमध्ये ajitpawar यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची मागणी केल्याची बातमी आली किंवा तशा चर्चा आहे. या बातमीची राज्यात चांगली चर्चा होते. परंतु मुख्यमंत्री पदाबाबतच्या बातमीमध्ये तथ्य नसल्याचं सांगत अशी कोणतीही चर्चा अमित शहा यांच्या बरोबर झालेली नसल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलंय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाबाबतच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला. राज्याच्या राजकारणात यापूर्वीही शिवसेना ठाकरे गट व अजित पवार यांच्यात अनेकदा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. महाविकास आघाडी स्थापनेच्या आधी अजित पवारांनी शिवसेनेच्या नेत्यांना अप्रत्यक्षपणे धमकावत राजकीय भवितव्य धोक्यात असल्याचं सूचित केलं होतं. तसंच काँग्रेस नेत्यांच्याही बाबतीत फडणवीस सरकारच्या काळात त्यांनी वेळोवेळी भाजप नेत्यांवर टीका करत त्यांना सत्तेवरून खाली खेचण्याचा प्रयत्न केला होता. बारामती परिसरातील काही स्थानिक नेत्यांना त्यांनी थेट धमक्या दिल्याचं देखील बोललं जातं, चर्चा केली जाते. तर स्वतःच्या पक्षातील नेतेही त्यांनी सोडलेले नाही. परंतु अलीकडच्या घटनांनी त्यांची शैली काही प्रभावानात प्रभावहीन ठरताना दिसते. अजितदादांसोबत सत्तेत गेलेले काही आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जातंय, परंतु आतापर्यंत कोणताच आमदार उघडपणे जाऊ शकलेला नाही. अजित पवारांच्या विरोधात स्टेटमेंट त्यांनी केलेलं नाही. आगामी विधानसभेत जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील या दृष्टीनं अजित पवारांची रणनीती सध्या सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांची दादागिरी चालणार का? mahayuti तून अजितदादा बाहेर पडणार का? mahayuti त लढलेच तर किती जागा लढणार? या प्रश्नाची उत्तरे मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा charchahonarach हे युट्यूब चॅनेल. तुम्हाला आम्ही सर्व माहिती यापुढे अशीच अपडेट पुरवत राहू. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.